आतापर्यंत भरपूर योजना आल्या, आश्वासनं सुद्धा आली, योजनेची आश्वासनं सुद्धा भरपूर आली, पण सर्वात जास्त प्रसिद्ध झाली ती लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध झाली ती लाडकी बहीण योजना झाली होती. आणि या लाडकी बहीण योजनेचा विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अत्यंत जास्त प्रमाणात फायदा झाला असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एकतर्फी लढत दिसली आपल्याला. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये काटेकी टक्कर होती, परंतु या एका योजनेने एकतर्फी लढत करून टाकली असं आपण म्हणू शकतो. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जे विजय मिळालेला आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा हात होता तो लाडकी बहीण योजनेचा. आता विधानसभा निवडणूक झाल्यानंतर, निकाल झाल्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न होता की डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, डिसेंबरमध्ये जे पैसे येणार होते ते कधी मिळणार, हा महत्त्वाचा प्रश्न होता. कारण जवळपास अर्धा महिना झाला होता तरीही खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते. त्यामुळे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार. तर लाडकी बहीण योजना डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमा झालेला आहे आणि सध्या सुद्धा होत आहे. आता सूत्रानुसार अशी माहिती समोर येते की कोणताही फॉर्म रद्द झालेला नाहीये. म्हणजे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. सध्या सूत्रानुसार अशी माहिती समोर येते. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न किंवा महत्त्वाचा मुद्दा की महायुतीनं आश्वासन दिलं होतं, जर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सत्तेत आली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवण्यात येतील. जिथे 1500 रुपये मिळत होते तिथे 2100 रुपये करण्यात येईल असं आश्वासन होतं. महायुती सत्तेमध्ये सुद्धा आली. तर याबाबत नवीन माहिती समोर आलेली आहे. तर आश्वासनाप्रमाणे 2100 रुपये हे मार्च किंवा एप्रिलमध्ये यावर बैठक किंवा चर्चा होणार आहे. ते जे 1500 रुपये आहे त्याचे 2100 रुपये करण्यामध्ये बैठक जी होणार आहे ती मार्च किंवा एप्रिलमध्ये होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भरपूर गोष्टी बदलण्याची शक्यता सुद्धा आहे. आता भरपूर गोष्टी सध्या सुद्धा चर्चा चालू होती की 50% महिला वगळण्यात येणार आहे या फॉर्ममधून, किंवा पैसे कमी करण्यात येणार आहे, किंवा भरपूर गोष्टी, किंवा फॉर्म ग्राह्य धरता येणार नाही, अशा भरपूर गोष्टी चर्चा रंगलेली होती. तर सध्या तरी सध्याच्या परिस्थितीला असं काही नाही आहे. महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. ज्यांनी ज्यांनी आधी फॉर्म भरलेले आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. हो, परंतु आता सध्या नवीन फॉर्म भरणं सध्या बंद आहे. नवीन फॉर्म ज्यांना ज्यांना भरायचे आहे, ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, सध्या त्यांच्यासाठी हा फॉर्म बंद आहे. निवडणुकीच्या आधी भरपूर आश्वासनं महायुतीकडून, योजना भरपूर जाहीर झालेल्या होत्या, भरपूर गोष्टी झालेल्या होत्या. जर आपण पाहिलं लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागला होता महायुतीला असं आपण म्हणू शकतो. परंतु त्यानंतर 3-3.5 महिन्यामध्ये भरपूर योजना, भरपूर आश्वासनं, भरपूर गोष्टी केला आणि महायुती विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या यशानं विजय झाले असं आपण म्हणू शकतो. तर यावर सर्वांचं लक्ष. आता जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहेत, तिथे सुद्धा थोडाफार वादविवाद झाला की कोण होणार, त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा झाला. तर भरपूर गोष्टी ह्या झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या संपूर्ण समाप्त झालेल्या एक प्रकारे ह्या ज्या निवडणुकीच्या होत्या त्या एक प्रकारे समाप्त झालेल्या असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे या योजनेकडे आता संपूर्ण लक्ष या योजनेकडे आहे.
सध्या तरी. तर नक्कीच या योजनेबद्दल काय काय माहिती समोर येते, कोणकोणत्या गोष्टी समोर येतात याकडे सर्वांचेच लक्ष आहे. तर नक्कीच बघूया यामध्ये कोणकोणती बदल होतात, कोणकोणत्या गोष्टी बदलतात, यावर नक्कीच आपलं लक्ष आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.